नमस्कार भावांनो बहिणींनो, आज आणलंय बाहेरून खमण, तर त्याला वघारते कसं ते तुम्हाला दाखवते. आता कापून घ्यायला लागले मी. असं बारीक पद्धतीनं कापून घ्यायचं आहे खमण आणि मग वघारताना तुम्हाला दाखवते कसं वघारते. आता मी घ्यायला लागले कापून. पहा, अशा चपट्या करायच्या ह्या. थोड्या मोठ्याच राहू द्यायच्या. पहा कसं खमण भेटतंय आमच्याकडे, खमण ढोकळा. अशा चपट्या कापून घ्यायच्या त्या. तुम्हाला दाखवायला लागले मी कापताना. आता त्या थोड्या मोठ्या चपट्या वाटायला लागल्या, त्या थोड्या छोट्या करते. मस्त मग याला आपण तडका देऊ लगे, टपाटप तडका देते लगे, खायला मस्त लागते मग. आता थोडी ही राहिली, आता हिला पण कट करून घेते. तुम्हाला किती बाऱ्या सांगितलंय मला रेसिपी सांगा कशी वाटली माहिती तुम्हाला, सांगत पण नाही तुम्ही भावांनो बहिणींनो कशी वाटली रेसिपी का काय. आता आपण मिरची कापून घेऊ, अशी कापायची मिरची असली तर चांगलं लागते ते खायला, नाही तर मग नाही खाऊ वाटत. मिरच्या तळून घ्यायच्या, उभ्या कापायला लागले. झाल्या आपल्या मिरच्या कापून, म्हणलं का विसरून राहिली आता. आता सांबार धुवून घेते मी, आता कट करून घेते याला. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी. आता मी चालले वघारायला, चला दाखवते मी तुम्हाला आता वघारायला चालले म्हणून. आता वघारायची सुरुवात करते. पहिलीच मोठी गिवडी घेते मी. आता आपण घेऊ उथळी वघारायसाठी. ही शेव आणले तुम्हाला दाखवते त्याच्यात टाकायला.
हे वघारल्याच्या नंतर त्याच्यावरून टाकावं लागते ती शेव. पाहून घ्या. पा पा. आता आपण तडका देऊया. खमण आता वघारून घेते. आता करायला लागली मी गॅस चालू. आता टाकते तेल वघारायसाठी. मिरच्या पण तळून घेते तेल गरम झालं तर. आणि तेल शिल्लकच लागते भावांना बहिणींना खमण वघारायला. मोहरी गिवरी पा घेऊन ठेवले ना, मोहरी शिल्लकच टाकावं लागते त्याच्यात. तडका द्यायला मोहरी जास्त घ्यायची. आता आपलं तेल गरम झाले तर मिरच्या टाकायला लागले. अजून काय छोटूचे पप्पा आले नाही, आता येऊस तर तयार करून ठेवते त्याला नाश्ता करायला. कामाला जायले ते. आज रविवारचा नाश्ता आमचा बाहेरचाच असतोय. मिरच्या तळून घ्यायला लागले खमण संग खायला. घ्यायला मिरच्या मग तेल येत नाही त्याच्यात. लागल्या आता आपल्या मिरच्या लाल व्हायला. आता कसं तेल उरतंय हिरव्या मिरच्या असल्यामुळे. हर्षूच्या पप्पाला लय आवडतात मिरच्या. तिखट येत नाही त्या जाड्या मिरच्या, मग याच आणत असते. आता गणपती बसले तर लय बाहेरचा आवाज येतोय, म्हणून मग खिडकी दरवाजा बंद ठेवावा लागतोय, मग कमी आवाज येतोय. झाल्या आपल्या मिरच्या तयार आता खाण्यासाठी. लाल तळून घेतल्या.
आता पलेटीत काढून घेते. थोडा गॅस कमी केला. पहा कशा तळल्या. नंतर याच्यावर मीठ टाकते. आता पाणी सुटतं इकडच्या मिरच्याला, म्हणून आधी मीठ टाकत नाही मी मिरच्या. आता हे आपण पॅक करून घेते, नाही तर वातड होते, मग ते खायला चांगली नाही लागत. आता याचे पप्पा आल्यावर खाऊ आपण. आता मोहरी टाकायला लागले. मोहरी शिल्लकच घ्यायची भावांनो बहिणींनो, मग वघारले जाते ती चांगलं. आता मोहरीला फिरवून देते, म्हणजे मग ती राहिली सुईली फुटून जाते. कच्ची कच्ची मोहरी पण चांगली नाही लागत, तेलात चांगली झाली तर मग ती खावा वाटते. कशी मोहरी फुटायला लागली तडतड. आता झाली आपली मोहरी तयार. आता हे खमण टाकायला लागले याच्यात. पोरं खमण आलेले, मग याला वघारायलाच लागतंय. तयार आणलेलं असलं तर मग वघारावं नाही लागत. पहा कशी मोहरी ना, जास्त मोहरी असली तरच खावा वाटते. जास्त मोहरी आवडते या दोघायला पण त्या खमणमध्ये, म्हणून मग जास्त मोहरी टाकली मी. आता याच्यात सांबार टाकू भावांनो बहिणी, जास्त टाइम नाही ठेवावा लागत, नाही तर कडक होते. आता हे सांबार टाकला, याला फिरवून देऊन घेते. झालं आपलं खमण तयार. आणि नंतर दाखवते तुम्हाला आता खाताना. आता हर्षूचे पप्पा आल्यावर खाऊ. आता आम्ही नाश्ता करायला सुरुवात करतो. तुम्हाला सांगितलं होतं छकूचे पप्पा आल्यावर नाश्ता करू. आता द्यायला लागले ते. मोहरी असली शिल्लक तवाच खायला चांगलं लागतंय ते, नाही खायला चांगलं लागत नाही.
कांदा टाकायला लागले, ते जास्त कांदा खात नाहीत, कमीच खाते. आता शेव टाकायला लागले वरून. ते घ्यायला लागले आता त्याच्या हातानं. चटणी लय कमी येईल, कमी येईल. ही जिलाबी द्यायला लागली.
जलेबी नको मला.
नको का?
चटणी दे, चटणी.
चटणी त्या घरात राहील.
मान.
वाटीत टाकाव चटणी.
काय जी चटणी आहे, चटणी. चटणी असल्यावरच मजा येते खमण खायला, तशी नाही मजा येत. ते गुजराती लोकांचं खाणं आहे खमण, मला आवडतंय.
आम्ही गुजरातमध्ये राहतो म्हणून जास्त खमण हे खातो. सुरुवातीला मला लग्न झालं तर मला आवडत नव्हते इकडचे नाश्ते, पण आता सवय झाली तर आता नाश्ते आवडते इकडचे.
ही चटणी आहे काय चटणी.
आता मी करायला लागले खायला सुरुवात.
या नाश्ता करायला गाईज, नाश्ता करतो आता आम्ही.
चटणी खायला लागली मी आता. खमणची थोडी कशी लागती तर. ही जिलाबी आहे. कसं लागलं तुम्हाला खमण हो घरलं तर? चांगलं झालं का?
कांदा, चटणी, मिरची.
हे खायला लागले खमण. हरसून लय कमी चटणी आणली, त्याला म्हणलं शिल्लक काऊन नाही आणली, दिली नाही म्हणे, तर कमी आणली त्याला. तेवढे चटणी खातोय आवडीने. शेव असल्यावरच खमण खायला चांगलं लागतं.
आहे का नाही? आणि मग बुवा घरताना जास्त टाकायची कधी पण. आणि हरसू काय कॅमेऱ्याच्या सामने येत नाही म्हणून तुम्हाला दिसत नाही ते. त्याला आवडत नाही लई येणं कॅमेऱ्याच्या सामने. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय मित्रांनो.
Bye bye.
आता आम्ही नाश्ता करून घेतो.
Bye bye.